श्री स्वामी समर्थ. आज आपण चेहऱ्यावर किंवा अंगावर ज्याच्या कोणाच्या पांढरे डाग किंवा चट्टे असतील ते कसे प्रकारे कमी होतील याचा मी उपाय तुम्हाला आज सांगणार आहे. तर आपण आज दर रविवारी सूर्यदेवाला पाणी अर्पण करायचं आहे. जल तांब्यामध्ये, तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे आणि दिवसभर उपवास पकडायचा आहे. रविवारी करायचं आहे हे आपल्याला. दिवसभर उपवास पकडायचा आहे आणि सायंकाळी सूर्यास्ताच्या अगोदर उपवास सोडायचा आहे आणि जेवणामध्ये मीठ वापरायचं नाही आणि सूर्य महाराजांना नमस्कार करून बोलायचं, माझ्या चेहऱ्यावरची हे डाग किंवा चट्टे कमी होऊ द्या म्हणून अशा प्रकारे विनंती करायची आहे. हे 21 रविवार आपल्याला असे करायचं आहे. नक्कीच तुम्हाला फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.